अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Eshwar Savli या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश मी आज घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण प्रत्येक संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवतो आणि जगण्यासाठी प्रेरणा देखील देतो. कारण हे आयुष्य म्हटलं तर सुख आणि दुःखाने भरलेलं आहे, पण बऱ्याचदा आपण सुखाकडे फार कमी वेळ पाहतो आणि दुःखाला मात्र कुरवाळत बसतो. आणि म्हणून आपल्याला हे आयुष्य फक्त आणि फक्त दुःखच देत असतं, वेदनाच आपल्या पदरी पडत असतं. म्हणून दुःखातून बाहेर पडून सुखाचाही शोध घेता आला पाहिजे आणि ज्याला हा शोध घेता येतो त्यालाच खऱ्या अर्थाने हे आयुष्य जगता येतं. आणि हे आयुष्य जगण्यासाठी समाधान हवे असेल तर हा संदेश ऐकणं गरजेचंच आहे. कारण भक्त हो, प्रत्येक संदेश आपल्याला सुख काय आहे हे शिकवत असतं. तर आजचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून बघा. तत्पूर्वी स्वामी भक्तांना एक सांगावंसं वाटत आहे की स्वामी भक्त हो, संकटाचं ओझं शक्तीने उचलता येत नसेल तर भक्तीने उचलून बघा. संकटाचं ओझं शक्तीने उचलता येत नसेल तर भक्तीने उचलून बघा. आयुष्यात खचल्यासारखे वाटत असेल, आयुष्यात खचल्यासारखे वाटत असेल तर स्वामींना हाक मारून बघा, स्वामींना हाक मारून बघा. कारण भक्त हो, स्वामी नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की एवढी चिंता का करतो आम्ही असताना, अरे तू फक्त आमची आठवण काढ आणि मनापासून आमचा धावा घे, आमचं नामस्मरण कर, सदैव आम्ही तुझ्या जवळ असतो. जो आमचं नाम जपतो त्याला आम्ही जपतो, जो भक्त आमचं चरित्र वाचतो त्याला प्रत्येक संकटात आम्हीच वाचवितो आणि जो आमची सेवा करतो त्याला सेवेचा मेवा देखील आम्हीच देतो, सेवेचा मेवा देखील आम्हीच देतो. तर स्वामी भक्त हो, या वाक्यावर, या गोष्टीवर जर तुमचाही विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश शेवटपर्यंत ऐका. संदेश ऐकण्यासाठी तुमच्यासमोर जे दोन अंक दिसत आहेत त्या अंकापैकी एक अंक निवडा आणि संदेश जाणून घ्या. तर तुम्ही एक अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. ज्यांनी 34 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात? स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे कोणाच्याच दुःखाचा अनादर तू कधीच करू नकोस. ठाऊक आहे तुझ्या वाटेला दुःख आहे, पण म्हणून समोरचा सुखात आहे असं मनामध्ये आणू नको. कारण प्रत्येकजण त्याच्या त्याच्या संकटाशी झगडत असतो. फक्त फरक इतकाच असतो की काहींना त्यांच्या वेदना लपवता येतात तर काहींना त्या लपवता येत नाही. म्हणून या जगामध्ये प्रत्येकाला काही ना काही दुःख आहे, प्रत्येकाला काही ना काही संकटे आहेत असं मानून चल, म्हणजे तुला तुझं दुःख फार मोठं वाटणार नाही. अरे, पिकलेलं फळ हे तीन गुणावरून ओळखलं जातं. एक तर ते नरम असतं, दुसरं तर ते अतिशय गोड असतं आणि तिसरं म्हणजे त्याचा रंग बदलतो. अगदी त्याचप्रमाणे परिपक्व माणसाची ओळखसुद्धा याच प्रकारच्या तीन गोष्टीवरून करावी. प्रथम त्या व्यक्तीमध्ये नम्रता असते, दुसरी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीच्या बोलण्यामध्ये गोडवा असतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या चेहऱ्यामध्ये बदल झालेला दिसतो. जसं की त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. असाच आत्मविश्वास तुला देखील तुझ्यामध्ये निर्माण करायचा आहे आणि तो निर्माण होण्यासाठी आम्ही तुला मदत करू. अरे, आम्ही तुला इतकंही खाली ठेवणार नाही की तू मारलेली हाक आम्हाला ऐकू येणार नाही. आम्ही तुला इतकंही खाली ठेवणार नाही की तू मारलेली हाक आम्हाला ऐकू येणार नाही आणि तुला आम्ही इतकंही मोठं करणार नाही की आम्ही मारलेली हाक तुला ऐकूच येणार नाही. आम्ही मारलेली हाक तुला ऐकूच येणार नाही. यावरून तू एक गोष्ट ओळखून घे, तुला जे मिळणार आहे ते तुझ्या योग्यच तसंच मिळणार आहे आणि आम्ही तुझ्यासाठी जे काही करणार आहोत ते तुझ्यासाठी योग्य ते करणार आहोत. आम्ही सदैव तुझ्याकडून आमची सेवा घडवून घेणार आहोत. अरे, सेवा करणारा भक्त मोठा नसून सेवा करून घेणारा गुरु सगळ्यात श्रेष्ठ असतो. म्हणूनच सेवेचा कधीही मोठेपणा मिरवू नको. निस्वार्थीपणाने आमची सेवा कर, सेवेचे फळ तुला नक्कीच भेटेल. जो भक्त निस्वार्थी मनाने आमची सेवा करतो आणि अहंकारापासून सदैव दूर राहतो अशा भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, बाळ भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. भक्त हो, आता ज्यांनी पुढील अंक जो निवडला आहे तो म्हणजे 44. हा अंक ज्यांनी निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगत आहेत ते पाहूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत, अरे तुझ्या आयुष्यात तुला असे अनेक जण भेटतील जे स्वतःच्या स्वार्थासाठी तुझ्या चुगल्याही करतील, तुझी बदनामी करायला ते मागे पुढे पाहणार नाही आणि नको नको त्या अफवा देखील या समाजात तेच लोक उठवतील. पण तरीही या गोष्टींनी तू स्वतःला त्रास करून घेऊ देऊ नकोस. या गोष्टींचा तुझ्यावर इतकाही परिणाम करून घेऊ नकोस की तू उद्ध्वस्त होऊन जाशील. अरे, या लोकांची इच्छाच मुळात ती असते की तू उद्ध्वस्त व्हावं आणि त्यांची इच्छा तू पूर्ण होऊ देऊ नकोस. अशा वाईट गोष्टी जर तुझ्या बाबतीत घडत असतील तरीही तुझं मन तू शांत ठेव, तुझे पाऊल तू डगमगू देऊ नकोस. अरे, आज ते जे काही करत आहे ते त्यांना उद्या परत मिळणार आहे, ते त्यांना फेडावंच लागणार आहे. म्हणून अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा अशा लोकांपासून सावध राहा.
चार पावलं लांब राहायला शिक. जीवनामध्ये येणारा प्रत्येक अडथळा हा तुझ्या आत्म्याची कसोटी पाहत आहे. ज्याप्रमाणे सोनं आगीच्या धाकीत तापून अगदी शुद्ध होतं ना, तसंच तुझ्या आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व हे संकटाच्या आगीत तापून अधिक उजळत असतं, हे लक्षात ठेव. संघर्ष ही केवळ समस्या नसते, संघर्ष ही केवळ समस्या नसते, तर तुझ्या आंतरिक सामर्थ्याला बळ देण्याची एक सुवर्ण संधी असते. म्हणून या संधीचं सोनं कर आणि आयुष्य अजून सुंदर बनव. अरे, हे आयुष्य जगताना शांतपूर्ण आयुष्याचे दोन नियम जो व्यक्ती पाळतो ना, तोच खऱ्या अर्थाने पुढे जातो. आणि आयुष्य जगण्याची शांतपूर्ण दोन नियम म्हणजे काय, तर पहिला नियम म्हणजे अपयशाचे दुःख हृदयापर्यंत कधीही पोहोचू देऊ नको आणि दुसरा नियम म्हणजे यशाचा अहंकार तुझ्या मेंदूपर्यंत जाऊ देऊ नको. या दोन गोष्टी जरी तू पाळल्या ना, तरीही तुला या आयुष्यामध्ये कोणीही मागे खेचू शकत नाही. अरे, एकदा की दुःख तुझ्या हृदयात जाऊन बसला ना की ते परत बाहेर काढता येत नाही आणि मग हे दुःख आतून तुला पोखरत जातं आणि एक दिवस तू पूर्णपणे संपून जातो. म्हणून तुझ्या हृदयापर्यंत दुःखाचे चटके पोहोचू देऊ नको. या उलट अहंकार जेव्हा व्यक्तीच्या मेंदूत जातो ना, तेव्हा हा अहंकार मेंदूमध्ये घर बनवतो आणि शेवटी त्या माणसाला संपुष्टात आणतो. म्हणून अहंकाराला कधी साधं तुला स्पर्श देखील करू देऊ नकोस. अरे, ज्या व्यक्तीकडे ज्ञान असतं त्या व्यक्तीला अहंकार स्पर्श करू शकत नाही, पण ज्या व्यक्तीकडे अहंकार असतो अशा व्यक्ती कधीही ज्ञानी ठरू शकत नाही. म्हणून अहंकारापासून नेहमी चार हात लांब राहा आणि दुःख आलंय वाट्याला तरीही त्या दुःखात खंबीरपणे उभं राहण्याची ताकद तू स्वतःमध्ये निर्माण कर. जेव्हा या दोन्ही गोष्टी तुझ्याकडे असतात ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्याला एक प्रकारची नवी दिशा मिळते. अरे, या जगामध्ये बोलता सगळ्यांनाच येतं. कुणाची जीभ बोलते तर कुणाची नियम बोलतात, कुणाची जीभ बोलते तर कुणाचे नियम बोलतात, कुणाचा पैसा बोलतो तर कुणाची पदवी बोलते, कुणाचा घमेंड बोलतो तर कुणाचा अहंकार बोलतो, कुणाचा घमेंड बोलतो तर कुणाचा अहंकार बोलतो. पण जेव्हा अंतिम वेळ येते ना, तेव्हा फक्त प्रत्येकाचे कर्म बोलतात आणि जेव्हा मात्र कर्म बोलू लागतात तेव्हा सगळ्यांचीच वाचा बंद होते, तेव्हा सगळ्यांचीच वाचा बंद होते. म्हणून तुझे कर्म तू शुद्ध ठेव. ज्याचे कर्म शुद्ध असतात ना, त्याला कुणाचीही भीती नसते, त्याचं कोणीही काहीही बिघडू शकत नाही. म्हणून स्वतःचे कर्म इतके प्रामाणिक ठेव, इतके शुद्ध ठेव की भगवंताला देखील तुझी मदत करावीच लागेल.
जेव्हा एखाद्या व्यक्तीचे कर्म शुद्ध असतात तेव्हा त्या व्यक्तीसोबत भगवंत वास करत असतो आणि ज्या व्यक्तीसोबत भगवंत वास करत असतो त्या व्यक्तीला कशाचीही कधीही कमी पडत नाही, कमतरता पडत नाही. त्या व्यक्तीवर कुणाचेही पाय धरण्याची वेळ देखील येत नाही. आणि जेव्हा आमचा भक्त अशा पद्धतीचा असतो तेव्हा अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आज तुमच्यासाठी आणलेला संदेश तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. तुम्ही कोणता अंक निवडला होता हे देखील सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये, एका नवीन संदेशामध्ये. भक्त हो, नवीन संदेश घेऊन येऊपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.